तो दिवस सोळा ऑक्टोबर दोन हजार चार, विधानसभेला पहिल्यांदाच मी निवडून आलेलो होतो. अकरा साडे अकराला निकाल लागलेला होता आणि तहसीलदार कार्यालयातून निकाल घेऊन आपण मिरवणूक काढत काढत तालुक्यातून फिरून संध्याकाळी साडेसहा वाजता ज्या ठिकाणी आपण ऊस परिषद घेतो त्या जयसिंगपूरच्या विक्रमसिंह मैदानामध्ये आपण तिथं गेलो आणि विजयी सभा अशीच झालेली होती. त्यावेळी तुम्ही गोळा केलेल्या पैशाचा हिशेब मी तुम्हाला दिलेला होता. उरलेले पैसे काय करायचं हेही विचारलेलं होतं. आणि त्यावेळी सूर्य मावळाला निघालेला होता आणि त्या मावळत्या सूर्याला साक्षीला ठेवून मी तुम्हाला एक वचन दिलेलं होतं. मी सांगितलं होतं, या मावळत्या सूर्याला साक्षीला ठेवून मी तुम्हाला एक वचन देतो की ज्या दिवशी जन्माला आलो त्या दिवशी हा हात स्वच्छ होता आणि ज्या दिवशी शेवटचा श्वास घेऊन डोळे मिटणार आहे त्या दिवशी सुद्धा हा हात स्वच्छ असणार आहे. हा शब्द गेली वीस वर्ष मी पाळलेला आहे आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तो शब्द मी पाळणार आहे.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.